खरसुंडी यात्रेत भाविकांनी प्रशासनास सहकार्य करावे असे आवाहन प्रांताधिकारी विक्रम बांदल यांनी केले. खरसुंडी येथे श्रीनाथ मंदिराच्या सभागृहात आयोजित यात्रा नियोजन बैठकीत ते बोलत होते. यावेळी तहसीलदार सागर ढवळे, पोलीस उपविभागीय अधिकारी विपुल पाटील, बाजार समितीचे सभापती संतोष पुजारी उपस्थित होते. यावेळी बांदल म्हणाले, भाविकांनी प्रशासनाने केलेल्या नियोजनास सहकार्य करून यात्रा शांततेत व सुव्यवस्थित पार पाडावी. बैठकीत बोलताना पोलीस उपविभागीय अधिकारी विपुल पाटील यांनी यात्रेत कायदा व सुव्यवस्थेचे पालन करून यात्रेचा आनंद घ्यावा असे आवाहन केले. बैठकीच्या प्रारंभी खरसुंडी ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकारी आयवळे यांनी ग्रामपंचायतीने केलेल्या नियोजनाची माहिती दिली. महावितरणचे अधिकारी तारळेकर यांनी यात्रा कालावधीत वीज पुरवठा खंडित होणार नसल्याची ग्वाही देऊन अत्यावश्यक परिस्थितीचे सर्व नियोजन केल्याचे सांगितले. एस टी महामंडळाचे देशमुख यांनी तीन ठिकाणी एस टी थांब्याचे नियोजन केले असून जादा बसेसची सोय केल्याचे सांगितले. पशुवैद्यकीय अधिकारी रणजित भांगे यांनी दवाखान्यामध्ये आवश्यक लसी उपलब्ध असून आपत्कालीन परिस्थितीचेही नियोजन केल्याचे सांगितले. तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर साधना पवार यांनी अत्यावश्यक परिस्थितीसाठी तीन ॲम्ब्युलन्सची सोय करण्याबरोबरच जादा डॉक्टर तसेच जादा स्टाफची सोय केल्याचे सांगितले. आवश्यक औषध साठा उपलब्ध केल्याचे सांगितले. यावेळी पोलीस निरीक्षक विनय बहिर यांनी बंदोबस्ताचे नियोजन सांगितले. जादा पोलीस बंदोबस्त मागवण्यात येणार असून त्याबद्दल माहिती दिली. देवस्थान ट्रस्टचे चेअरमन चंद्रकांत पुजारी यांनी मंदिर परिसरातील भक्तगणांच्या सोयीसुविधांची माहिती दिली. बाजार समितीचे सचिव शशिकांत जाधव यांनी बाजार समितीच्या वतीने केलेल्या सोयीसुविधांची माहिती दिली. यावेळी बाजार समितीचे सभापती संतोष पुजारी यांनी खरसुंडी ग्रामपंचायत सरपंच कोणतेही सहकार्य करीत नसल्याचा आरोप केला. बैठकीत झालेल्या चर्चेत भक्तगणांनी पेठेतील दुकानावर अथवा घरावर पालखी व सासनकाठी सोहळ्यावेळी उभे राहण्यास निर्बंध घालण्यात आले असून जे लोक दुकानावर अथवा घरावर सोहळ्यावेळी उभे राहतील त्या घर मालकावर अथवा दुकान मालकावर गुन्हे दाखल करण्याचा निर्णय घेण्यात आला. या मीटिंगमध्ये बऱ्याच विषयावर उहापोह करण्यात आला. त्यामध्ये युवा नेते शेखर निचळ यांनी काही आग्रही मुद्दे मांडले. मीटिंगसाठी गट विकास अधिकारी खरात, देवस्थान ट्रस्टचे चेअरमन चंद्रकांत पुजारी, महसूल खात्याचे देवानंद चव्हाण, शेषराव मुंडे, ग्रामपंचायत सरपंच धोंडराम इंगवले, ग्रामपंचायत सदस्य राहुल गुरव, शफीक तांबोळी, सुभाष माळी, आटपाडी, विठलापूर, वेजेगाव आदी गावचे मानकरी तसेच डी एम पाटील, सुभाष बाड, जनार्दन देवकर, विवेक पुजारी, विलास शिंदे, जगन्नाथ पुजारी आदी मान्यवर व बहुसंख्य ग्रामस्थ, भक्तगण, व्यापारी उपस्थित होते.
या बैठकीनंतर मराठी टाइम्सने प्रांताधिकारी विक्रम बांदल व पोलीस उपविभागीय अधिकारी विपुल पाटील यांच्याशी संवाद साधला असता त्यांनी यात्रा नियोजनाची ही माहिती दिली.
सर्वांना नमस्कार. मी प्रांताधिकारी डॉक्टर विक्रम बांदल, प्रांताधिकारी खानापूर आटपाडी. आज अ, खरसुंडी देवस्थानच्या यात्रेनिमित्त सर्व विभागांची आढावा बैठक घेण्यात आली. सर्व तयारी कशी चालली आहे, याचं नियोजन कसं आहे याबद्दल माहिती घेण्यात आली आणि यामध्ये आरोग्य विभागाचं नियोजन काय आहे, एस टी महामंडळाचं नियोजन काय आहे, अ, वि- विद्युत विभागाचं नियोजन काय आहे, पोलीस डिपार्टमेंटच्या बंदोबस्ताचं नियोजन काय आहे, तर पी डब्ल्यू डीचं रस्त्यांबाबतची काय दुरुस्ती केली किंवा काय अडचणी दूर केल्या याबाबत, तर ग्रामपंचायत ट्रस्ट यांचाही अ, आढावा घेण्यात आला. सर्वांना या यात्रेच्या खूप खूप शुभेच्छा देतो. त्याबरोबर आम्ही प्रशासन म्हणून असंही आवाहन करतो की सर्वांनी स्वयंशिस्त पाळावी. सर्व विभाग आपापली कामं करतील याची दक्षता आम्ही घेऊच, परंतु भाविकांनी, ग्रामस्थांनी प्रशासनाला सहकार्य करावं आणि ही देवाची यात्रा आहे, हा देव सर्वांचा आहे, तर ही यात्रा सुरक्षितपणे आणि सुरळीतपणे पार पडेल यासाठी सर्वांनी सहकार्य करावं असं मी आवाहन करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी Vipul Patil, S D P O Vita. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अ, खरसुंडी येथे यात्रेच्या निमित्ताने प्रांताधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली आज अ, सर्व विभागाच्या प्रमुखांची आढावा बैठक घेण्यात आली होती. प्रांताधिकाऱ्यांनी सर्व विभागांचा आढावा घेऊन आवश्यक त्या सूचना दिलेल्या आहेत, त्याप्रमाणे पूर्तता करण्यासाठी सर्व विभाग कार्यशील आहेत. त्याचबरोबर पोलीस प्रशासनाच्या अ, दृष्टीने आम्ही अ, बंदोबस्ताचं पूर्णपणे नियोजन केलेलं आहे. जवळपास तीनशेच्या आसपास आमचा पोलीस बंदोबस्त असणार आहे. मोठ्या प्रमाणात भाविक येतात. फक्त भाविकांना एवढीच सूचना आहे माझी, अ, जास्त ब- प्रमाणात ज्या ठिकाणी गर्दी होते त्या ठिकाणी फक्त आपली मौल्यवान वस्तू असतील, मोबाईल असतील, गळ्यातली चेन असेल तर त्याची काळजी घ्यावी. त्याचबरोबर आम्ही P A system, public announcement system ही उभी करत आहे. त्यामध्ये लहान मुलां कुठं हरवला असेल तर त्याची अनाऊन्समेंट करून संबंधित व्यक्तीला त्याचं अ, त्याच्या बाल लहान मुलांना त्यांच्या पालकापर्यंत पोचवण्याची आम्ही व्यवस्था केलेली आहे. आम्ही क- यात्रेच्या निमित्ताने एक आम्ही कंट्रोल रूम उभा करतो आहे. त्याचबरोबर सगळ्यांना वॉकी टॉकी देतो आहे. त्याच्या माध्यमातून पब्लिक अनाऊन्समेंट सिस्टीमही तिथं असणार आहे. आवश्यक त्या सूचना तिथून दिल्या जाणार आहेत. कुणालाही भाविकांना कुठं काही अडचण असेल तर त्यांनी कंट्रोल रूमला भेट देऊन त्यांच्या स- काही तक्रार असेल तर ते ते त्यांनी कळवाव्या. आम्ही त्यांच्या तक्रारीचं निराकरण करू. धन्यवाद.